नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं NishantShelkeVlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी शूट करत आहे माझा पहिला Vlog. खूप दिवस झाले माझा विचार चालू होता की Vlog बनवायचा, Vlog बनवायचा, पण काही कंटेंट मिळत नसल्यामुळे मला Vlog बनवता आला नाही. पण आज आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत. कुठे जाणार आहोत हे मी तुम्हाला रस्त्यात सांगेलच. तर मग चला निघूया. मी रेडी झालेलो आहे, चहा घेतो आणि निघतो. आता टाईम झालेला आहे 7:55 आणि 7:55ला आपण घरातून निघलो. आपल्यासोबत आहेत हरेश मामा आणि प्रथमेश पत्या. तर मित्रांनो, ब्लॉगच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं का आपण कुठे जाणार आहोत ते रस्त्यात सांगेल. तर आम्ही आता जात आहोत बोईसरला. समोर तुम्ही बघू शकता समृद्धी महामार्ग. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहोत शहापूरला आणि शहापूरशी आम्ही आता जाणार आहोत वाशिमला आणि वाशिमशी आम्ही जाऊ बोईसरला.
25 त्याचा आणि.
तर मित्रांनो, मगाशी गाडीत सांगितल्याप्रमाणे आता मला रावला नाही गाडीत उमस आला होता, उलटी एवढी आली होती ते आता इथे आम्ही थांबलो आणि अख्खा पोटात जेवढा चहा होता इथे घशात साठलेला सगळा बाहेर निघाला. आता जाम आतड्या इथं होत्या, त्या आतड्या घशात आल्यात बाहेर. खूप वाईट, खूप वाईट. प्रवासात स्टार्टिंगच अशी झाली. जाऊ दे, चला आता निघतो आम्ही, काहीतरी रस्त्यात खायला भेटू. आणि ते वाशिममध्ये कोणाचा काय AC fridge repairing करायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे त्यांनी. तर मग चला आता आपण जाऊया. मित्रांनो, तुम्हाला सांगतो आता उलटी केल्यावर एवढं भारी वाटतं, आता एकदम फ्रेश वाटतंय. तर मग चला निघूया आता आपण. आता आम्ही पोचलो वाड्याला, तर इथे नाश्ता करायला थांबलोय. खाऊ चहा आणि वडापाव वगैरे काहीतरी खाऊ. चहा बघू, चहा पेलो तर चहा किंवा वडापाव. चला मग जाऊ. तर मित्रांनो, मी ऑर्डर केले मिसळ आणि यांनी दोघांनी घेतले वडा उसळ. पाव कुठे रे? आले आले, पाव पण आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही मिसळ खाऊन आलोय आणि ती मिसळची टेस्ट तुम्हाला सांगतो, निव्वळ फेल मिसळ, निव्वळ फेल काम होतं मिसळचा.
वडापाव आमची जरा इक्वल इक्वल बरी होती.
वडा उसळ चांगली होती पण. आणि आम्ही तिथे टेबलावर बसलो होतो, त्या साईडलाच त्यांचा किचन होता आणि तिथेच त्यांनी कांदा कापायला घेतलेला. तर आमच्या डोळ्यातून रडत होतो आम्ही तिथे. आम्ही आता होतो शिरीषपाडा, वाडा शिरीषपाडा. तर मित्रांनो, आता आपण पोचलो प्रॉपर वाड्यामध्ये आणि तिथे घ्यायला चाललोय चाय, पंढरपुरी चाय. चला पंढरपुरी चाय कसा आहे बघूया. मिसळ तर बरोबर नव्हती, चहा तरी बरोबर असू दे म्हणजे झालं. <laughs> तर मित्रांनो, आता आम्ही प्यायला आलोय पंढरपुरी चाय.
हॅलो,
पंढरपुरीच आहे ना, तर चाय बरोबर दिसतोय,
बरोबर आहे, बेस्ट आहे.
बेस्ट आहे ना
आणि याला मी पेलो ते आता चहाला बेस्ट आहे. त्या साईडला आपला बस स्टॉप पण आहे वाड्याचा.
बस. आणि पुढे वाड्याचा बस स्टँड, बस. पण मित्रांनो, चहा मस्त होता वाड्याचा, पंढरपुरी चाय. तिथे आम्ही का गेलो होतो ते तुम्हाला सांगतो आता मी. तर हा हरीश मामा जो आहे ना, तो मागच्या वेळेस तिथे आला होता
चाय पिण्यासाठी.
चहा पिण्यासाठी. तर त्यांनी एक पाण्याची बॉटल घेतली होती प्यायला. तर चहा पिता पिता त्यांनी ती बॉटल तिथेच ठेवली, तो विसरला पाण्याची बॉटल आणि तो आला घरी. ही गोष्ट फार म्हणजे 4-5 महिन्यापूर्वीची आहे. तर ती बॉटल त्याला पाहिजे होती. तर आज आम्ही आलो परत ती बॉटल घ्यायला, तर तो दुकानाचा मालक बोलतो ती बॉटल आम्ही परत दिली दुसऱ्या माणसाला. मग तो लफडाच झाला. जाऊ दे, चहा मस्त होता, म्हणजे एवढासाच कप होता.
काय पण सांगू,
किती 10 रुपयाला होता, 5 रुपयाला होता, 5 रुपयाला होता.
5 रुपये कटिंग
मी तर बोलत होतो 2 रुपयालाच असेल, पण 5 रुपये घेतले त्यांनी. जाऊ दे ती स्टोरी जाऊ दे.
2.25 रुपयाची होती.
ही बॉटल तिथे राहिली होती, ती पण आता थोडीशी चमटले, चमटून दिले त्यांनी.
2.25.
तर असू दे, चालेल, आता काय पर्याय नाही.
त्याने चिमटू त्यांनी दिली आपली.
दिली म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, बॉटल दिली राहिलेली. <laughs> तर आता आम्ही वाड्याशी निघलोय.
एक आठवड्याच्या नंतर आले.
वाड्याशी निघलो. आता कुठे जाणार आहेत आपण?
आता आपण आता एक पुढे पुढे असं लोकेशन आहे की तुम्हाला गेल्यावर समजेल.
हा एक लोकेशन आहे पुढे, मंदिर आहे, मंदिर.
सॉरी, चुकले मी.
मित्रांनो, हे दोघे बघा काय गेले गेले तिथे, शेंगा घ्यायला गेले. शेंगा
ब्लॉगर
घेतलं का रे? का नुसतं बघायला गेलेत?
काय आपण आपल्या संदेशासाठी भुईमुगा शेंगा आणि मका घेत आहेत.
मका घ्या, रात्री मस्त कार्यक्रम होईल.
रात्री आपल्याला
इथं आता आम्ही घेतलेत कणसं घेतलेत, कणसं घेतलेत आणि शेंगा पण घेतली होती.
आपला धंदा आहे, धंदा आहे, चुकीचा धंदा आहे.
पैसे दिले आणि शेंगा तिथंच ठेवले. तर चला आता परत रिटर्न शेंगा घ्यायला. अरे रॉंग साईडून चाललो आता.
जाऊ दे. Thank you.
Okay, thank you.
घरी आता.
चला, शेंगा पण आलेली आहे.
आता नीट ठेवा.
मेरी हो गई, आज से मेरा घर तेरा हो गया.
बाप्पा की परी.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो पाचमाडच्या गणपती मंदिराजवळ. तुम्ही माझ्या मागे बघू शकता मंदिर किती सुंदर आहे आणि मंदिराच्या साईडचा परिसर तुम्ही बघू शकता. या साईडला हॉटेल मला वाटतं आणि इकडे मंदिर आहे. मंदिराचं काम तुम्ही कलर काम बघू शकता किती छान. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंदिराच्या डाव्या साईडला इथे एक पाण्याचं कारंज आहे आणि त्यात मासे बघा किती आहेत, ते लपेत सगळे. लाल मासा पण आहे, तुम्ही बघू शकता कॉर्नरला. हे बघा कुठला मासा आहे हो. आता आपण इथे ब्लॉग बनवायला लागला तर त्यांनी तो कारंज होता तो पण चालू केलाय. तुम्ही बघू शकता आपल्यासाठी खास कारंज चालू केलाय. आणि इकडे मंदिराच्या पाठीमागच्या साईडला एक नदी आहे, नदीत पाणी नाही, भर पावसाळा आहे आणि तुम्ही बघू शकता नदीत काहीच पाणी नाही. आणि इथे एक भितार आहे, भितार आहे वाटतंय. <laughs> चला मिठू मिठू छोटू छोटू मंदिराला करू आता बाय बाय आणि निघू आपल्या डेस्टिनेशनला. तर मित्रांनो, आता आम्ही मंदिरातून निघालोय आणि पुढे आलोय खूपच. आता इथून जाणार आहोत बोईसर. इथून बघू शकता तुम्ही बोईसर आहे 25 किलो आणि हा समोरचा दिसतोय तो आहे मुंबई अहमदाबाद हायवे. तर आता आपण खालून जाणार आहोत, वरून अहमदाबाद गुजरातसाठी आणि खालून बोईसरसाठी म्हणजे पालघर. तर मग चला. हे बघा कसे धुळीत बघा, यांचा घामच निघला. फायनली आता आपण पोचलो आहोत MIDC colony Tarapur. मित्रांनो, तर आता निघलो आम्ही. गाडी इथे बघू शकता तुम्ही, पार्क केली इथे गाडी आणि आता आपण जातोय वर. वरून बघू कसं आतमध्ये रूम कसं आहे. ते मागे पण आम्ही एकदा आलो होतो, पण आता एक वर्षातून आलोय.
हा, तर मित्रांनो, मी आता फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता मी सांगणार आहे तुम्हाला की आम्ही इथे आलो आहे कशासाठी. तर आता आम्ही जिथे थांबलो हे आहे MIDC colony. इथे सगळे MIDCचे एम्प्लॉय राहतात. हरेश मामासुद्धा इथेच जॉबला होता, तर त्याचे आता ट्रान्सफर झालेलं आहे दुसरीकडे. तर त्याचे जिथे सामान होतं या रूममध्ये जेवढं, तर ते आम्ही इथून घेऊन जायला आलो आहे. तर मित्रांनो, व्लॉग सुरू व्हायच्या अगोदरच आमची पॅकिंग करून झालेली आहे, कारण सामान जास्त नाही आहे, फक्त कपडेच घेऊन जायचे आहेत. कपडे आणि त्याचे काही शूज वगैरे असतील तेवढंच, बाकी काही घेऊन जायचं नाही. तर आता मी तुम्हाला दाखवतो रूम कसा आहे ते. तर हा आहे मेन दरवाजा समोरचा आणि मेन दरवाजातून समोर आलेल्या पुढे आहे एक चप्पल स्टँड आणि चप्पल स्टँडच्या साईडलाच हॉलमध्ये हा पूर्ण हॉल आहे आणि हॉलमध्येच आहे यांची वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीन हे कपडे हॉलमध्येच धुतात, तुम्ही बघून घ्या. दोघेच जण राहतात रूममध्ये. आणि इथे समोरच हॉलमध्ये पूर्ण मोठी विंडो आहे आणि विंडोतून व्ह्यू बघा, खाली आपली गाडी पार्क आहे. कुंड्या वगैरे मस्त ठेवल्यात खिडकीमध्ये. हॉलमध्येच आहे एक मिरर आहे, मिरर म्हणजे कपाट आहे पूर्ण एक. आणि हॉलमधून आपण आतमध्ये गेल्यावर समोर आपल्याला बघायला भेटतात एक वॉशरूम आहे आणि लेफ्ट साईडला एक बेडरूम आहे. रूममध्ये बेड नाही आहे पण रूम आहे आणि त्यात एक कपाट पण आहे. कसा बनवलं तुम्ही बघू शकता, विटांचा कपाट बनवलं आहे आणि त्यात मांडण्या गेलेल्या आहेत. आणि बघू शकता तुम्ही दोघे जण राहतात, एक इकडे कपडे लावतो आणि एक इकडे कपडे लावतो. <laughs> दोन खिडक्या आहेत रूममध्ये, छोटाच रूम आहे. आणि राईट साईडला तुम्ही बघाल तर किचन आहे. तर आता आपण जातो किचनमध्ये आणि किचन बघू शकता तुम्ही कसं आहे. एक गॅस आहे इथे, छोटंसं किचन आहे, ते वॉश बेसिन आहे आणि इथे एक कपाट आहे किचनचं सामान ठेवण्यासाठी. एकदम छोटासा रूम आहे.
तुम्हाला किती बोलतो मी?
तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही जेवून आल्यावर झोपलो होतो, तर आता जस्ट उठलो आहे. तर आता फ्रेश वगैरे होऊया आणि चला बाहेर जाऊया, पाहूया बोईसर सिटी कशी आहे. चला.
तर मित्रांनो, आता आम्ही फिरता फिरता पोचलोय झुडिओला. तर चला आतमध्ये जाऊन बघूया. चलो मित्रांनो, आता आम्ही जातो वर. खाली काय बरोबर नाही वाटत, म्हणजे काय बघितलंच नाही आम्ही, आम्ही डायरेक्ट वरच चाललोय.
येतो का?
चला वर काय
पिलच नाही 50 माझ्या थोडं जाते. इथे रोड नाही ना.
काय मग विचार, काय विचार नाही घ्यायचा, बघा आणि चला घरी. <laughs> थांब ना जरा, आलो तर बघ ना जरा काय टाइमपास टाइमपास. गरम पण नाही तिथे. अरे मित्रांनो, आता जस्ट बाहेर आलो आणि बाहेर आलेला बघतो तर पावसाची सुरुवात झालेली आहे. चिमचिम एकदम चिमचिम बघा गाडीच्या याच्यावर दिसतंय. आल्यापासून पहिल्यांदा पाऊस पडलाय. तर मग चला आता निघूया.
साच वेळी उन्हे सावलीच बिलगावी, तशी तू जवळी ये जरा.
तर मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे करून झालंय आणि आता वाजलेत रात्रीचे 11 वाजून 49 मिनिटे. तर आता आम्ही झोपतोय. तर आजच्या ब्लॉगसाठी बस एवढंच. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि ब्लॉग कसा होता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.